श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण
गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
जगदंब उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु. विष्णूनी देवीचं स्तवन केल्यावर आता रुद्रही तिची स्तुती करू लागलेले. विष्णूंना ती प्रसन्न झाली, तिने काय काय वर दिले ते आपण आत्ता बघितलं. आता रुद्र स्तुती करू लागते. ते म्हणतायत, हे भगवती, लोक म्हणतात की हे जग विधी हरी हरांनी रचलं आहे. म्हणजे विधी म्हणजे ब्रह्म, विष्णू आणि शंकर यांनी रचलेलं आहे. पण त्यांना हे ठाऊक नाही की तिन्ही देव तूच निर्माण केलेले आहेत आणि तुझ्या आज्ञेप्रमाणेच ते सकळ चराचराची निर्मिती करीत असतात. पण तुझ्या चैतन्याशिवाय ते जिवंत कसे राहतील? नानाविध प्राण्यांच्या चाललेल्या क्रीडा हा सर्व तुझाच विलास आहे. तूच हे सर्व असल्यामुळे अंती प्रलयकाली तू स्वतःच स्वतःमध्ये विरून जातेस. तुझा लय तुझ्यामध्येच होतो. लय करणारे शंकर आहेत. कोळी जाळं तयार करतो, आपल्याच लाळेनी तयार करतो, भक्ष्य त्याच्यात अडकतं, भक्ष्य ग्रासून टाकतो आणि आपणच ते जाळं आवरूनही घेतो. म्हणजे निर्माण करणं आणि लय करणं ह्या दोन्ही कामं एका छोट्या कोळ्याला सुद्धा जमतात, तर मग देवांना का नाही जमणार? देवांकडे सुद्धा तीच शक्ती आहे जी त्या जीवाकडे आहे. मग ह्यांना देवांना जमतं, शूद्र प्राण्यांना जमतं, मग आपल्यासारख्या मानवांना जमणार नाही का? आपण आपला संसार उभा केला, निर्माण केला, म्हटलं आपण काडी काडी जमवून मी संसार केलाय उभा. मग तो उभा केलाय तर तो आवरायलाही आपल्यालाच हवा. आपला संसार आवरायला कुणीही येत नाही, कारण तो आपण निर्माण केलाय. मी जेव्हा नर्मदा परिक्रमेला जाणार होते तेव्हा माझ्या मुलांनी मला स्पष्ट सांगितलं होतं की आई, तुझा संसार आहे, माझं घर ठाण्याला होतं, आणि तुझा संसार आहे, तुझा संसार तू आवर, तुझं नर्मदार्पण झालं तर आमच्याकडे तुझा संसार आवरायला वेळ नाही. पुढची पिढी किती स्पष्ट असते बघा, आपण एवढं स्पष्ट बोलू शकत नाही. मुलांनी मला स्पष्ट सांगितलं होतं, नर्मदेला जायच्या आधी मी गेले, ऑक्टोबरमध्ये नोव्हेंबरमध्ये आम्हाला जायचं होतं, जूनमध्ये मी माझ्या घरी गेले ठाण्याला.
कुलूप काढलं, जे जे भंगाराला देण्यासारखं होतं ते भंगारवाल्याला बोलवलं, जे कुठल्या संस्थांना द्यायचं आहे त्या संस्थांना कॉन्टॅक्ट केले, त्या सगळ्यांना बोलवलं आणि म्हटलं तुम्हाला काय हवंय ते घेऊन जा. फ्रीज काय नसतं आपल्याकडे, सगळं असतं. शिवणाचं मशीन, फ्रीज असतं, वॉशिंग मशीन असतं आणि सगळ्या गॅस, शेगडी, पलंग, सोफा, सगळ्या प्रकारची उपभोगाची साधनं. माझ्या शेजारी माझे चुलत सासू सासरे राहत होते. ते मला म्हणाले, वासंती अगं तू काय करतेस, तू येशीलच ना परत, तुला हे सगळं लागणार नाही का? म्हटलं मी नाही आले तर, आणि मोह सोडायचा आहे म्हणून जर मी तिथे जाते तर ह्याच्यात ममत्व ठेवून मी तिथे विचार करू का? मग माझ्या घरी काय झालं असेल, मग गेल्यानंतर मला असेल का नसेल? आत्ताच आवरून टाकायचं, पुन्हा भानगड ठेवायची नाही. आता माझं काही शिल्लकच नाही, त्यामुळे ममत्वच कशात नाही. आपोआप मी त्यातनं बाजूला झाले. सगळंच्या सगळं एकूण एकच चीज वस्तू रिकामी किल्ली घेतली आणि मुलाला स्वाधीन केली. दिरांना दोन स्वाधीन केलं, कारण आमचं ते घर कॉमन होतं. म्हटलं या किल्ल्या घराच्या कुणाला वापरायचंय त्यांनी वापरा, नाही वापरायचंय वापरू नका, तुमचं घर तुम्हाला लखलाभ. ममत्व सोडावंच लागतं, तो धीर एकवटावा लागतो. एकदा त्यातनं तुम्ही बाहेर पडलात ना की पुन्हा काही राहत नाही. बरं, एवढ्यानी संपत नाही. घर आवरलं, सोनं नाणं पैसा अडका हेही असतंच ना. आपण सर्वसामान्य किडूक मिडूक जमवलेलं असतं, त्याचंही सगळी पूर्ण विल्हेवाट लावून मुलांना सुनांना देऊन मी मोकळी झाले. काहीही माझ्या, कारण नर्मदेला जायचं होतं, सोनं नाणं घालून थोडीच जायचंय तिथे. आणि मग मुलं मला म्हणाली, आई तुला आल्यावर कुठे लग्न कार्याला? म्हटलं माझ्या अंगावरचं सोनं बघायला लग्न कार्यात कोणी येणार आहेत का? पण सवय असते. मग खोट्या बांगड्या चालतात मला, मला काही खऱ्या बांगड्या लागत नाही. काय देव म्हणत नाही खऱ्या घातल्या आहेत का खोट्या घातल्या आहेत. हा आपला भाव असतो की अरे रिकामे बुंडे हात मला नाही बरे वाटत, म्हणून बांगडी घालायची ती तेवढ्या पुरेशीच. पण आसक्ती नाही त्याच्यात काही. आसक्ती आणि ममत्व ह्याच्यातनं तुम्ही बाहेर आल्याशिवाय तुम्हाला बाहेर पडून काही कार्य करता येत नाही. आता मी बिनधास्त कुठेही केव्हाही कधीही जाऊ शकते, कारण काय ना घर ना दार ना पैसा ना अडका. बरं, भगवंतांच्या कृपेने मुलं दोन्ही व्यवस्थित आहेत. मुलं म्हणत नाहीत आई तू जेवलीस का, हेच का खाल्लंस, ते का, तुला साडी हवी आहे का, तुला अमकं हवं आहे का, काही तू आणून हातात ठेवतात, आई तू हे घाल, आई तू हे खा. म्हणजे खायला प्यायला लिहायला आपल्याला काय कमी नाही भगवंतांच्या कृपेने.